यही नहीं, अभी और सुनिए।
तर नमस्कार मित्रांनो, आज चाललो होतो आम्ही रांजणगाव येथील प्रथम द्वार यात्रा बघायला. आमच्या फ्लॅटवरून रांजणगाव महागणपती हे काहीच क्षणाच्या अंतरावर आहे. निघालो रूमवरून आणि लगेच पोहोचलो आम्ही यात्रेमध्ये. यात्रेमध्ये पोहोचल्यानंतर लगेच आपल्याला छोटा रील स्टार मिळाला, म्हणजेच आपला अर्जुन भाई. भेटल्यावर अर्जुन बोलला की मला बसायचं आहे झुल्यावर. मी म्हटलं ठीक आहे, काही विषय आहे का तुझ्यासाठी, हे पण करून टाकू. काढली ना मग तिकीट. तिकीट तर काढली, पण बसायचं कुठं? तर अर्जुन बोलला सगळ्यात शेवटच्या टोकावर बसायचं.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
मेरे को भी हो रहा
कशी पण हिंमत करून आणि देवाचं नाव घेऊन बसलो मी टोकावर. चालू झाला ना तुमच्या भावाचा एन्जॉय. भावांनो, आता एन्जॉय तर खूप झाला, तर चला आपण जाऊ आता गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तुम्ही स्वर्ग नसेल बघितला तर जिवंतपणी इथे येऊन स्वर्ग बघा. हे बघा स्वर्ग. आणि हे गाणं ऐकून मंदिराच्या सिनेमॅटिक व्ह्यूचा आनंद घ्या. दर्शन झाल्यानंतर तिथं मिळाला माझा मित्राचा भाऊ, त्याला घेतला ब्लॉगमध्ये. इथेच आपण ब्लॉगला एंड करू. टाटा, बाय बाय. आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.